नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये पारू सांगते, दिव्याई मी नाही येऊ शकत आणि यापुढे मला ब्रँड अँबॅसेडर पद पण नको. आयला म्हणते, पारू काय झालं, तू अशी का म्हणतेस? अनुष्का म्हणते, पारू तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? अगं तू नकार देणं म्हणजे किर्लोस्करांच्या स्टेटसवर येणार. आयला अनुष्काला म्हणते, थांब अनुष्का, किर्लोस्करांचं स्टेटस एवढं छोटं नाही आहे, मला पारूचा प्रॉब्लेम ऐकू दे. पारू काय झालं, तू नकार का देतेस? पारू हरीशकडे बघायला लागते. हरीश तिच्याकडं रागाने बघत असतो. हे अहिल्याच्या लक्षात येतं. अहिल्या म्हणते, हरीश तुला काही प्रॉब्लेम आहे का? आणि हे बघ, तुमच्या लग्नानंतर पण पारू ह्या कंपनीचं ब्रँड अँबॅसेडर पद सांभाळणार. जे काय बोलायचं ना ते आत्ताच क्लिअर कर. हरीश अगदी सोजळपणे म्हणतो, नाही मॅम, मला काहीच प्रॉब्लेम नाही. उलट पारूसारखी बायको मला मिळते, मी खूप नशिबान समजतो. आता अहिल्या हसते आणि म्हणते, पारू आता काय प्रॉब्लेम नाही ना? पारू म्हणते, नाही देवी आई. आदित्य हात जोडत म्हणतो, thank God. Ahilya हसत म्हणते, हो ना, हिने तर घाबरवलंच होतं. हरीश आणि अनुष्काचा चेहराच पडतो. दामिनी म्हणते, शी बाई, संधी हुकली. पारू जाते म्हणते, तुला माहिती वैजू, तुलाही सुखी हाय, तुला बोलता येत नाही आणि मला बोलता येत असून पण मी बोलू शकत नाही. मला असं वाटतं माझ्या आयुष्याची दुरी दुसऱ्याच कोणाच्या तरी हातात आहे. त्याला पाहिजे तसं तो मला खेळवत राहतो आणि मी खेळत राहते. मला काय पाहिजे, माझ्या मनात काय आहे हे बी आता मला कळनासं झालं आहे. आता पारू वैजूजवळ सगळं दुःख व्यक्त करत असते आणि ती, वैजू तुला दिसतंय ना माझं दुःख? तेवढ्यात अनुष्का म्हणते, तिला दिसतं की नाही मला नाही माहिती. पारू जायला लागते. ती म्हणते, पारू ऐक ना, मला दिसतंय ना तुझं दुःख आणि तुझं दुःख बघून मला खूप म्हणजे खूप म्हणजे आणि मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, खूप आनंद होतोय, खूप जास्त. बरंच काही बोलू म्हणते, तुझी गाठ पहिल्यांदा माझ्यासारख्या बाईशी पडली, त्यामुळे तुला दुःखाची कल्पना नाही आहे, पण मी आहे ना, काळजी नको करूस. तू बघ मी तुझं आयुष्य काय करते. आईल्याचा तुझ्याबद्दलचा सन्मान, ब्रँड अँबॅसेडर पद, तुझ्याबद्दल प्रीतम आणि आदित्यची मैत्री, हे सगळं मी तुझ्याकडून हिसकावून घेणार. मला तुझ्यासोबत बरंच काही करायचं होतं, पण तू हरीशसोबत लग्न करून चाललीस ना, त्यामुळे आता मी ह्या बंगल्याची एक एक वीट ढिल्ली करणार आणि एक किर्लोस्कर एम्पायर पत्त्याच्या बंगल्यासारखं ढासळणार नाहीच ना. पारू म्हणते, अनुष्का मॅडम, दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलं चांगलं होतं, ही माझी बाची शिकवण आहे. पण तुमच्यासारखे काही लोकं असतात ना, जी कायम दुसऱ्यासाठी खड्डा खांदत असतात, पण एखादे एक दिवस तेच त्याच्यात पडतात. अनुष्का मॅडम, ह्या पहिले पण मी सांगितलं होतं, तू माझ्या किर्लोस्कर कुटुंबाचं काहीही बिघडू शकत नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या आणि माझ्या किर्लोस्कर कुटुंबामध्ये मी भिंत बनून उभी राहणार. अनुष्का हसत म्हणते, तू स्वतःला भिंत समजतेस? गॉड, तू तर माझ्या वाटेतला एक छोटूसा काटा आहे. ऐक ना पारू, मी सेम लेव्हलवर खेळत नाही आणि असं पण माझ्या वाटेतून तुला काढायला हरीश आहेच. आणि अहिल्या माझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवते. दामिनी ऑफकोर्स माझ्या मुठीत आहे. प्रिया प्रीतम त्यांना सवड मिळेल तेव्हा कंपनीकडे आणि माझ्याकडे बघतील ना. राहिला आदित्य, आदित्यला कुठे आणि कसा गायब करेल ना जगाला कळणार पण नाही. पारू म्हणते, अनुष्का मॅडम, मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला दिव्याईसमोर नेईल आणि तुमचं समजा सत्य सांगून टाकला. अनुष्का म्हणते, समजा सत्य काय? समजा सत्य? मंगळसूत्र ओढत म्हणते, तुझं हे सत्य? पारू म्हणते, अनुष्का मॅडम, ते असंच म्हणते, तुला काय वाटलं ह्या काळ्या दोऱ्याला मंगळसूत्र बांधलं तर कुणाला कळणार नाही? अनुष्का बरंच काही बोलते. पारू म्हणते, हे सगळं डोक्यातून काढून टाका. मी पारू आहे पारू, पार्वती मारुती समसे. हे एकदा की काही करायचं ठरवलं ना, केल्याशिवाय गप्प बसत नाही. तुम्ही या घरातून जाणार आणि एक लक्षात ठेवा, मी तुमचं आदित्य सरांशी लग्न होऊच देणार नाही. अनुष्का लगेच बदलते आणि म्हणते, पारू अगं असं का बोलते? प्रिया सांग ना हिला. पारू म्हणते, अनुष्का मॅडम बस झाली तुमची नाटकं. मला माहिती आहे इकडं कुणीच नाही आणि मला कोणाला काय बी सांगायची गरज नाही. मला चांगलं कळतं मला काय करायचं काय नाही. मला माझं डोकं हाय. आता काय वाटेल ते झालं ना, तुमचं आणि आदित्य सरांचं मी लग्न होऊ देणार नाही. प्रिया ओरडते. पारू येते आणि दोन तीन कानाखाली देते आणि म्हणते, तू अनुष्काशी असं कसं बोलू शकते? पारू, हे मी तुझं कुठलं रूप बघते? अनुष्का म्हणते, प्रिया जाऊ दे ना, ती आदित्यबद्दल थोडीशी पॉझिटिव्ह आहे. प्रिया म्हणते, काय संबंध पॉझिटिव्ह व्हायचा? अनुष्का ही आदित्य दादाची होणारी बायको आहे आणि तू फक्त मैत्रीण. आता प्रिया खूप काय बोलते. पारू म्हणते, प्रिया मॅडम, अनुष्का मॅडम दाखवतात ना तसं काय बी नाही. प्रिया म्हणते, पारू आम्ही दोघीजणी ह्या घरच्या सून आहोत आणि तू फक्त एक. आता अनुष्का हसते आणि पारू शॉकून बघायला लागते. आता प्रिया पारूला खूप काय बोलते. तेवढे ताईले येते आणि म्हणते, काय चाललं इकडं? अनुष्का म्हणते, मॅम काही नाही, उद्याची तयारी. प्रिया म्हणते, नाही अनुष्का, तू जरी सांगितलं नाही तर मी सांगणार. तू ह्या घरची होणारी सून आहे आणि तुझा मान ह्या पारूने राखलाच पाहिजे. आई ही पारू अनुष्काला म्हणत होती, काही झालं तरी ते आदित्य दादा आणि तिचं लग्न होऊ देणार नाही. अनुष्का ह्या घरची होणारी मोठी सून आहे, ही असं कसं बोलू शकते? आईला ते पारू तू असं बोललीस का? आणि असं बोलली असेल तर अनुष्काची माफी माग. पारू जाते म्हणते, अनुष्का मॅडम माफ करा, अनुष्का दोन्ही हात पकडते आणि म्हणते, पारू अगं हात कशाला जोडते? आता नकळत अनुष्का तिची खोडी काढत असते. आयल्या ते पारू नीट लक्षात ठेवायचं, ह्या दोन्ही माझ्या सुना आहे आणि यांचा अपमान मी कधी खपून घेणार नाही. ही आता तुझी शेवटची चूक समजायची आणि पुढच्या वेळेस चूक झाली ना त्या चुकीला माफी नसणार. आता प्रियाला मात्र खूप समाधान वाटतं. पारू घरी जाते तर मारुती गणीचे कपडे भरत असतो. पारू म्हणते, बा हे काय करतो? गणी म्हणतो, तायडे एक परीक्षा आहे, त्यामुळे मला स्कॉलरशिप मिळणार आणि माझं सगळे शिक्षण त्यातूनच होणार आणि त्या परीक्षेसाठी मला पंधरा दिवस जायचं आहे. पारू म्हणते, बा कशाला रे, आपण भरू ना गणीचे पैसे. मारुती म्हणतो, म्हणजे तू सांग त्याला बाचं ऐकायचं नाही, बा जे म्हणल ते करायचं नाही. आता मारुती पण खूप गोंधळ घालतो. पारू म्हणते, ठीक आहे बा, तुला जसं योग्य वाटेल ना तसं कर. तुम्हाला काय वाटतं, पारू आणि प्रीतमची मैत्री खटकत असल्यामुळे प्रिया एवढा गोंधळ घालत असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.